राज्यावर दुहेरी हवामान संकट. मोता चक्रीवादळाचे अवशेष विदर्भात दाखल, राज्यात मुसळधार पावसाचा इशारा. नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. पूर्व विदर्भात पावसाचा जोर वाढणार, तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्र देखील पाऊस कसा असणार ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यात परतीचा पावसाचा जोर हा कायम असून बंगालच्या उपसागरातील मौता चक्रीवादळाचे अवशेष आणि अरबी समुद्रातील कमी दाबाची प्रणाली या दुहेरी हवामान संकटामुळे महाराष्ट्रात पावसासाठी अत्यंत पोषक वातावरण निर्माण झाले आहे. मौता चक्रीवादळाचे अवशेष आता विदर्भाच्या वेशीवर पोहोचले असून आज गुरुवार 30 ऑक्टोबर दुपारपासूनच विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. तर मागील 24 तासात पाऊस कुठे कुठे झाला आहे ते बघूया. बुधवारी सकाळी ते गुरुवार सकाळपर्यंत म्हणजे आज सकाळपर्यंत गेल्या 24 तासात राज्याच्या अनेक भागांमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. मराठवाड्यातील परभणी, लातूर आणि बीड या जिल्ह्यात अनेक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची नोंद झाली आहे. तर लातूर जिल्ह्यातील निलंगा परिसरात अतिवृष्टी देखील झाली आहे. छत्रपती संभाजीनगर, धाराशिव आणि सोलापूरच्या पूर्व भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस हा झाला आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिकच्या पूर्व भागात मध्यम सरी बरसल्या. विदर्भातील यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया येथे हलक्या पावसाची नोंद झाली आहे. तर कोकणात देखील तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला आहे. तर चक्रीवादळाचे अवशेष आणि पावसाची सद्यस्थिती काय आहे ते बघू. मोता चक्रीवादळ आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीवर धडकल्यानंतर त्याचा जोर कमी होऊन आता त्याचे अवशेष तेलंगणा मार्गे विदर्भात प्रवेश करत आहेत. सध्या ही प्रणाली पूर्व विदर्भाच्या अगदी जवळ पोहोचली असून त्यामुळे सकाळपासूनच अमरावती, यवतमाळ, वर्धा आणि नागपूरच्या काही भागात पावसाचे ढग जमा झाले आहेत. दुसरीकडे अरबी समुद्रातील कमी दाबाची प्रणाली डिप्रेशन तीव्र झाल्याने कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर हा टिकून आहे. या दोन्ही प्रणालींच्या एकत्रित परिणामामुळे राज्यात पुढील 24 ते 48 तास पावसाचा जोर हा कायम राहणार आहे. तर आज आणि उद्याचा अंदाज पाहूया आपण. आज 30 तारीखचा सविस्तर जिल्ह्यानुसार अंदाज पाहूया. तर विदर्भाचा अंदाज लक्षात घेता आज रात्रीपासूनच गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि नांदेड या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची सुरुवात होईल. दुपारनंतर या भागात वादळी वाऱ्याचाही वेग वाढेल. अमरावती आणि वर्धा या जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. नागपूर, भंडारा आणि गोंदिया येथे रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान पावसाचा जोर हा वाढणार आहे. तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात पाहायला गेलं तर उत्तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम या जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सरी बरसतील. दक्षिण मराठवाड्यातील बीड, लातूर, धाराशिव येथे पावसाचा जोर तुलनेने कमी असणार आहे.
तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पाहायला गेलं तर अरबी समुद्रातील प्रणालीमुळे कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सर्व जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, त्याचबरोबर इकडे कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या जिल्ह्यात मात्र पावसाचा जोर हा कमी राहणार आहे. केवळ स्थानिक ढगनिर्मिती होऊन झाल्यास तुरळक ठिकाणी हलक्या सरी बरसतील. एकंदरीत 31 ऑक्टोबरपर्यंत राज्यात पावसाळी वातावरण हे कायम राहणार आहे आणि त्यानंतर पावसाचा जोर हा कमी होण्यास सुरुवात होणार आहे. तर पुढील 8 दिवसाचा सविस्तर अंदाज लक्षात घेता कोकण विभागामध्ये मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा गुरुवारी 30 ऑक्टोबर म्हणजे आजच मुसळधार पाऊस आणि वादळी वाऱ्याची शक्यता आहे. तर शुक्रवारी 31 ऑक्टोबरला पावसाचा जोर हा कायम राहणार असून काही ठिकाणी मुसळधार सरींची शक्यता आहे. व शनिवारी 1 नोव्हेंबरला देखील तीच परिस्थिती राहणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो व त्यानंतर 2-3 नोव्हेंबरला पावसाचे प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे व हवामान अंशतः ढगाळ राहण्याची देखील शक्यता आहे. तर विदर्भात पाहायला गेलं तर नागपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये आज गुरुवार 30 ऑक्टोबरमध्ये मोठ्या चक्रीवादळाच्या परिणामामुळे जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे व शुक्रवारी 31 ऑक्टोबर रोजी काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात विखुरलेल्या पद्धतीने वादळी वाऱ्यासह पाऊस पडू शकतो. तर पुढील काही दिवस म्हणजे 1, 2, 3 नोव्हेंबर रोजी हळूहळू पावसाचे प्रमाण हे कमी होण्याची देखील शक्यता आहे व हवामान अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. तर मराठवाडा विभागात पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर या जिल्ह्यांमध्ये आज गुरुवार 30 ऑक्टोबरला काही जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. तर शुक्रवार 31 ऑक्टोबरला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे व पुढील 1, 2, 3 नोव्हेंबर रोजी हवामान कोरडे होण्याची देखील शक्यता आहे मराठवाडा या विभागात. तर पुणे विभाग आणि पश्चिम महाराष्ट्रात पाहायला गेलं तर पुणे, सातारा, कोल्हापूर, त्याचबरोबर सोलापूर या ठिकाणी आज 30 ऑक्टोबरला काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. तर उद्या देखील काही ठिकाणी भाग बदलत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. नंतर 1, 2, 3 नोव्हेंबर रोजी हवामान अंशतः ढगाळ राहू शकतं, पण अधूनमधून हलक्या सरी देखील पडू शकतात. उत्तर महाराष्ट्रात पाहायला गेलं तर नाशिक, धुळे, जळगाव या जिल्ह्यांचा अंदाज लक्षात घेता आज हलका पाऊस किंवा ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. पुढील काही दिवस हवामान मुख्यतः कोरडे व ढगाळ वातावरण नसणार आहे शक्यतो. तर चक्रीवादळाची स्थिती सतत बदलत असल्यामुळे काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच हवामानाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.